हाय सर्वांना, कसे सर्वजण?
चांगले आहे.
तर आज नवीन शेतात आली आहे बरं का. तुम्हाला जाणवत पण असेल, कारण की माझे जेवढे व्हिडिओ बघतात ना त्यांना माहिती आहे आमच्या शेतात सगळे बागच आहे. आणि आज आलेले आहे पेरूमध्ये, पेरूचं झाड दाखवते. बरं, आलेले आहे माझ्या भावाच्या शेतात. आज माहेरी आले म्हणलं शेतात जाऊन यावं, त्याच्या काय काय आहे बघावं. हे बघा पेरूची झाडं आहेत.
माझ्या दिले.
ए किती महिन्याचे आहेत रे झाडं? 1.5 1.75 महिन्याचे आहेत बघा. आता उन्हाळा भर उन्हात त्यांनी उन्हाळ्याचे सापडलेत बरं का, तरी पण एवढी छान झाडं आलेली आहेत त्याची, बघू शकता तुम्ही. आता जर पाऊस वगैरे जर पडला ना तर ह्याला खूप भारी तगारे फुटले जाणार आहेत बरं का. खूप छान तगारे फुटणार आहेत ह्याला. आणि लाल पेरू आहे. ए कोणत्या जातीचा आहे? पिंक पिंक तैवान आहे बघा. तर असं मस्तपैकी पेरू आहे पिंक तैवान म्हणून त्याचा. एवढी अशी झाडं झालेली आहेत बघा त्याची. आणि आता असं चाललेलं आहे, ह्याला ड्रीप हातरलेली आहे, पण इथं मध्ये तो घेवडा वगैरे काय त्याला लावायचंय, त्यासाठी त्यांनी बेड केलेले आहेत मध्ये, बेड केलेले आहेत तिथं. तर आणि अशी ड्रीप पण हातरलेली आहे. ह्या ऊसातल्या नळ्या काढतोय तो, आता ऊस झालेला आहे सगळा तो. आणि जे ऊसाला ड्रीप केली होती ना त्या नळ्या काढलेल्या आहेत बघा. आणि त्या नळ्याचा वापर इथं करतोय तो, म्हणजे दोन पिकांना नळ्याचा वापर केला जातोय हा. तर इथं पण नळी टाकलेली आहे त्यांनी. आणि अशी एकर एकर असेल ना ग, हा 1 एकर पेरू आहे बघा त्याचा. पेरू आहे, आंबे आहे आणि इकडं गवार पण आहे. आईने गवार वगैरे लावली आहे आपली, बाजारला वगैरे जाते विकायला, गवार वगैरे लावलेली आहे. आणि इकडे असे कारखाने आहेत बघा, तुम्हाला तिथं धूर पण दिसत असेल कारखाने. MIDC बाजूला जरा येतं हे विमानतळ आहे आपलं बारामतीचं ना, त्या बाजूला जरा हे शेती येते. तर असं आहे बघा सगळीकडे. आणि आंब्याच्या बागा आहेत, दोन चुलते माझा भाऊ आहे, त्यांच्या आंब्यांच्या वगैरे बागा आहे. आणि आंबे पण खायला आलेले आहे, असंच नाही माहेरला आंबे वगैरे खायला आलेले, 2 दिवस झाला आले मी. आणि ब्लॉग काय आलेले नाही 2 दिवस, पण आज टाकते. असे आहेत सगळे, सगळेजण आहेत. आणि भाऊ आहे इकडं, बघू शकता तुम्ही. <laughs> भाऊ आहे, शेतीच करतो तो, खूप शेती आहे त्याला, 10 एकर शेती आहे, त्याच्यामुळे एकटाच करतो हँडल. असं मस्तपैकी चाललेलं आहे. तिथं भाऊजाई बसलेली आहे माझी, भाऊजाई आहेत, मुलं आहेत आणि इकडं बहीण पण आलेली आहे. म्हणजे उन्हाळ्याच्या सुट्टीला आले तर असंही म्हणता येईल, उन्हाळ्याच्या सुट्टीला आलेलो आहोत आम्ही सगळे. बहीण आहे, फोनशिरसला असते बघा ही आहे, 1-2 ब्लॉगमध्ये माझ्या बघितली असेल तुम्ही. आणि दिवस मावळलेला आहे, 6 वाजता दुपारचं ऊन लागतं त्याच्यामुळे आले नाही. म्हणजे जरा शेतात पण फिरून या, त्यासाठी आली. तर आता तुम्हाला दाखवते मी आंबे कसे आलेले आहेत झाडांना. तर चला ब्लॉग कंटिन्यू करा, आपण बघू. हे बघा आईने काय काय लावलेलं आहे ह्याच्यामध्ये. गवत पण काढून नेते, शेळ्या आहेत तिच्या, गुरं आहेत, नेते काढून गवारी शेंगा वगैरे आहेत. भुईमुग पण लावलेला आहे तिने ह्याच्यामध्ये. बघू शकता. आंतरपिके घेतलेले आहेत. आणि ह्या साईडला कसं ऊस, आंबे, तरकारी वगैरे, पेरू. आपल्या बागा कशा आहेत तशा बागा नाही आहेत. आणि गवार वगैरे आता संपत आलेली आहे, त्याच्यामुळे आता रान पण नीट करून घेतील. भुईमुग वगैरे थोडा लावलाय तिने घरी खायापुरता. कांदे टाकले तिथे, चुलत्याचं आहे बघा, चुलत्यांनी कांदे वगैरे टाकले, झाकून ठेवलेत आबाळ आल्यामुळे. आता जरा आबाळ निघले बघा इकडून. भावाची गाडी आहे. असं आहे वातावरण इथलं, खूप छान वातावरण आहे बरं का. आपल्या इथं आहे ना तसंच मोकळं रान आहे सगळं, एवढंच की ह्यांचं घर वगैरे. खूप छान वातावरण आहे इथलं. चल ना बाळा, चल राहून दे, कुठं जातोय तो? तो लहान गा तू, लहान का. <laughs> मुलं पण सगळे आहेत, बहिणीची, माझी, भावाची, सगळेच आलेलं आहे रानात. छान आंबे वगैरे आहेत. पेरूचं झाड पण इथं लावलंय काय ग? दोन आहेत हा? हा. आलेला आहे आंब्यात, आंब्याच्या बागेत. आपली द्राक्षाची बाग ही आंब्याची बाग म्हणता येईल. आंब्याची झाड आहेत मोठी मोठी. दाखव जरा आंबे फिंबे दाखव. बघू शकता आंबे. थांबा, आपण बॅक कॅमेऱ्याने छान दिसतील, बघू हे कसे काय आंबे. आंबे खूप छान आंबे आलेले आहेत. खाल्ले तितके टेस्टी आंबे आहेत ना, तुम्ही म्हणता एवढी छोटी झाडं कशी काय, तर ह्याची जात वेगळी आहे. कोणत्या जातीचे आंबे आहेत ग हे सुवर्णा? कोणत्या जातीचे आहेत? केशर आंबा आहे बघा, केशर आंबा आहे हा. तुम्हाला मी दाखवते, इथं खूप आंबे आलेले आहेत एका जागेवरती. तर बघू आपण, हे बघ किती छान आंबे आलेले आहेत का नाही. केशर आंबा आहे. आणखीन काय असे तोडतायत, जसं पाड लागल तसे तोडून घेत आहेत. लिंब आहेत, लिंबाची झाडं वगैरे आहेत. बघू शकता असे आंबे आहेत खूप छान. केशर आंबा आहे. MIDC रोडला विमानतळ आहे ना, त्या रस्त्याला आहे बघा. तिथे केशर आंबे विकले पण जातात हा. ज्यांना घ्यायचे असतील इथल्या एरियामध्ये, जेवढे बारामती MIDC एरियात आहेत, तर केशर आंबा इतका गोड आहे ना, तुम्ही त्याच्यामध्ये एकच चमचा फक्त साखर टाका, फक्त एक चमचा एवढी साखर टाका, खूप गोड आंबा आहे हा. हा बरं बरं, आता खेळताय म्हणल्यावर लागणारच आहे सगळं. आणि ही पेरू आहेत. ए, ही रोप आलेत का ग पेरूची? सुवर्णा, ही रो लावलेत का आल्यात? आलेत कसं काय बरं? पेरू होता काय आधी ह्याच्यात? हा, ह्याच्यात पेरू होता बघा आधी. कशी काय रोप आलेली आहेत पेरूची, बघू शकता. पेरू होता इथं आधी, त्याच्यामुळे हे पेरूची रोपं किती छान आलेली आहेत बघा ना. हे बघा किती छान आहेत. आहे का ह्याला पाणी पण नाही ह्या रोपांना, दिसतात का तुम्हाला? ड्रीप पण नाही, तरी पण छान आलेली आहेत एवढी रोपं. बघू शकता झाडं किती छान आलेली आहेत. हे बघा आंबे वगैरे आहेत. दादा मोठ्या घरी गेले काय ग? चुलता चुलती आहेत, म्हणजे त्यांचे आंबे आहेत. आपले खूप लांब आहेत, त्याच्यामुळे मुलं घेऊन गेले नाही मी. असंच आंबा आहे आपला पण, आणि लय उंच होत नाही, एवढेच आंबे होतात. बरं चला, फोटो काढायचं चाललेलं आहे आमचं. तर व्हिडिओ स्टॉप करते. बाय सर्वांना. आणि नक्की या केशर आंबा आहे बघा, MIDCमध्ये विमानतळाच्या रोडला आहे केशर आंबा म्हणून, लोखंडे म्हणून आहेत. तर तुम्ही कुठेही विचारू शकता की लोखंडे म्हणून आहेत, आंबे मिळतील का, तर मिळतात ते, विचारू शकता. चला बाय सर्वांना. आणि आलेलो शेतात तर वडापावची पार्टी चाललेली आहे, बघू शकता हे बघा. आणि तुमची ओळख करून देते, हा भाऊ आहे माझा, शेतीच करतो. इथं भाऊजय आहे, इकडं बहीण आहे, आणि ही सगळी चिल्लर पार्टी आमच्या तिघांची आहे सगळी. त्याची दोन, माझी दोन, तिची दोन, तर आणि एक आहे बाहेर, तिघी आहेत तिला. बघू शकता असं चाललेलं आहे काम. आव.
जरा वडापाव खा मग आता.
काय मग माझ्या वाटणीचं नको आहे मला.
दाखव की वडापाव ये.
हा.
अर्ध माझ्या इथं झालं सामान ना.
होय, माझ्या वाटणीत बी थांबला का अजून? हम्म?